मस्त दिवस आहे आज, समूह विवाह आहे.
हां,
सौभाग्य मिला है ये अटेंड करने का और सर हम लोग।
आयुष्यपद क्यू. हां, किती जणींचं झालं मेकअप? तीन.
ए पटकन सांगा का, ही मेकअपवाले चांगलं मेकअप केले का?
पत्रकारांना धन्यवाद. त्यांना आवाहन करते नैनाकडे अवश्य एकदा तरी या.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आणि नैना आलो आहे आनंद आश्रममध्ये. मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर आज इथे लग्न आहेत, चार लग्न आहेत आणि त्या नवऱ्यांना सजवायचं काम नैनाकडे आहे आणि नैनाकडून करते ते. बघावं आता कसं कसं जमते. किती नवऱ्यांची तयारी करायची, किती वेळ लागेल?
चार नवऱ्यांची तयारी. एक तासातून.
एक तासात चौघींचं.
हम्म.
मी पण आहे आणि तिच्यासोबत त्या दोघी मदतीला आहेत. तिच्या ओळख करून दे ग नैना.
ही माझी असिस्टंट आहे आणि हे स्टुडंट आहे.
हां, ते स्टुडंट आहेत, म्हणजे ह्याही आहेत मदतीला.
हां.
तर ओळख करून द्यायची गरज नाही, ओळखताच तुम्ही ताईला. तर काय आहे खास आणि मला आमंत्रण आहे त्या सांगतील काय आज नेमकं तुमच्या आश्रमामध्ये.
आज मस्त दिवस आहे.
हां,
आज समूह विवाह आहे. चार जोडपी आहेत आमचे, आदिवासी जोडपी आहेत. काहींची आई नाही, काहींचे वडील नाही. अशांना आम्ही आज आमचे आजी आजोबा सगळे कन्यादान देणार आणि खूप आनंदाचा दिवस आहे. त्यांना भरपूर आशीर्वाद देणार. आपल्या इथे मंदिरात त्यांचा विवाह होणार आहे आणि आमचं इनरव्हील पा क्लब ऑफ पालघर हेही जोडलं गेलेलं आहे. आणि हा सालाबादप्रमाणे गेल्या वर्षी केलं, ह्या वर्षी आणि पुढेही आम्हाला चालू ठेवायचं आहे. सगळ्यांचा सपोर्ट आहे आणि हा आनंद सगळ्यांना मिळतोय.
तर ओळख करून द्या कोण कोण आहेत.
या आमच्या इनरव्हीलचा पास्ट प्रेसिडेंट शमीम लुलानी आहे, प्रतिमा दुबे ही आमची कमिटी मेंबर आणि माझी बहीण आहे रश्मी मेहता. या आमच्या सगळ्या आश्रमचे रेसिडेंट्स आहे, म्हणजे माझा परिवारच आहे. रुही आंबरकर, मीनाताई चिटणीस, सुजाता मापसेकर आणि सुप्रिया घाणेकर.
आपके क्लब के तरफ से है ना? हाँ, कब से आप इस आश्रम से जुड़े हैं?
अ, जब से मनीषा बहन ने शुरू किया है तब से हम उनको
तो आप जब से मनीषा बहन है तब से आप इधर जुड़े हो, तो अपने तरफ से लोगों के लिए क्या मैसेज देना है, यहाँ यहाँ किस चीज़ का हम लोग मदद कर सकते हैं नॉर्मली ऐसा देखा गया तो?
मदद क्या है, जहाँ मनीषा बहन रहती है ना वहाँ पे ज़्यादा तो कोई ज़्यादा ऐसी कमी नहीं होती है, क्योंकि उनका लाइवलीनेस ही यहाँ पे सब खुशियों से भर देता है.
हम्म हम्म हाँ, वो तो देखा है मैंने. हाँ,
तो जैसे अभी ज़रूरी नहीं है कि हम पैसा या चीज़ें दे के ही मदद करें, अगर हमारे पास जो है वो हम दे सकते हैं, हमारा टैलेंट दे सकते हैं, हमारा टाइम दे सकते हैं, हमारे पास जो खुशी है वो हम उनके साथ शेयर कर सकते हैं. तो मनीषा बहन हमेशा एकदम हंसते चेहरे से सबको welcome करती है और सबका जो भी कंट्रीब्यूशन है उसको भी हमेशा welcome करते हैं.
और एक मैंने इनका देखा है, म्हणजे एक तुमचं मी पाहिलं आहे,
कुठलाही नंबर मी कधीही करू दे, तुम्ही नाव विसरत नाही, हे विसरत नाही. म्हणजे आज तुमचं वय एकोणसत्तर आहे, बोलायला नाही पाहिजे त्या, पण म्हणजे इतका गोड आवाज आहे त्यांचा. म्हणजे मी दुसऱ्या नंबरवरून फोन केला, हा बोल सुरेखा. म्हणजे हे जे आपलेपण आहे किंवा सगळ्यांना जे सामावून घेताना तुम्ही, तुमच्याकडून खूप शिकायला मिळतं. आत्ता लग्नाची घाई आहे, जितकं जमेल मी तितकं कव्हर करणार आहे. ज्या कोणी इथं मदतीला येतात किंवा वेळ देतात त्यांना, आत्तामध्ये श्रद्धा पिंपळे आली होती, त्या दिवशी तुम्ही भेटल्या नाहीत, निरोप देते मी तुम्हाला, त्यांना खूप आवडलं. हां, आणि त्या घाईत असतात, कधी इथं नसतात. त्या असो नसो तुम्हाला कुठलाही कार्यक्रम करायचा असेल त्यांच्याशी तुम्ही क-, कॉन्टॅक्ट केलं, जे काय शेड्यूल असेल सांगितलं, तुम्ही कुठलाही कार्यक्रम, भजन असेल, डान्स असेल किंवा कुठलीही तुमच्याकडची ॲक्टिव्हिटी असेल, तुम्ही थोडा इथं वेळ दिला, जो चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहतील ना, तो आपण ते इमॅजिन करू शकत नाही. आ, परत एक उमेदसाठी मोनालीचं सिलेक्शन झालं होतं, त्या दिवशी आली होती, तर तिनेही निरोप दिला, कारण त्या दिवशी तिची अवस्था कशी होती तुम्ही पाहिली होती.
ती आशीर्वाद घेऊन गेली आहे, फर्स्ट प्राईज.
आणि तिचा ॲक्च्युली पूर्ण ज्या ह्याच्यातून ना तिचा फर्स्ट आला, ती येईल आता एक दोन दिवसात. तुम ह्या एवढ्या छान तयार, आम्ही अजून तयार होणार आहे, <laughs> लग्नासाठी मस्त तयारी केली आहे. ह्यांचा तर पूर्ण मेकअप झालाय. हां, कसं वाटतं इथे तुम्हाला
हो, आणखी काय करायचं केक आता आम्हाला? मस्त वाटतं आम्हाला.
आज लग्नाचं?
आणि मी तर पहिल्यांदाच हे लग्नाचं अटेंड करते.
म्हणजे हां, ओके, हां हां नाही,
मला पाच सहा महिनेच झाले. मला खूप आनंद वाटतोय का इथे पण आम्हाला लग्न अटेंड करायला भेटते हे.
अरे तुमच्याकडून कन्यादान होणार आहे, तुम्हीच करता, आम्ही उगा नावालाच आहेत सगळेजण बघायला गेलं तर.
मग तेच ना, म्हणूनच आनंद वाटतोय.
चालेल,
चला, कोणाचं तरी आपण कन्यादान करतो.
ए, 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 एक मिनट में बोलना चाहूंगी.
हां बोल, हां हां बोलो ना. हाँ हाँ,
यहाँ पे जो भी आया ना, वो बार बार आने का मन करेगा उसको. ये जो एक वाइब्स आते हैं ना पॉजिटिव, और वो आते हैं ना तो वो जो लेके आते हैं ना, उनसे अनेक गुने ब्लेसिंग्स और बेस्ट विशेस साथ में लेके जाते हैं.
मेरा देखती ना, हाँ वो बहुत नहीं, यहाँ पे आ गया तो कैसे भी इंसान रहेगा ना, वो अच्छे से जाता अपने घर पे.
हाँ,
यानी तुमचा जो आशीर्वाद आणि पॉझिटिव्ह म्हणण्यापेक्षा आशीर्वाद आणि हे सगळं आहे ना, म्हणजे इथं आल्यानंतर सगळं विसरून ह्याच्यात सामावून जातात सगळे.
सौभाग्य मिला है ये अटेंड करने का अवसर हम लोग, अति सौभाग्य की बात है। मनीषा दी ने इतना अच्छा अवसर दिया हम लोगों को।
हाँ, और सब कुछ चीज़ के लिए जो भी है आपका, जो भी है या मेरा कुछ भी है, तो एक दूसरे से कनेक्ट भी करते हैं. म्हणजे तुमचा कुठला छोटा मोठा काय काम असेल किंवा काही असेल त्याचं सुद्धा ते इतकं छान प्रोत्साहन देतात ना, म्हणजे तुम्ही कंटिन्यू तुमचे कामं करत सुद्धा तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. असं नाही की आपण सगळं काम सोडून करायचं.
बराबर.
तुमचं घर, संसार, तुमचा जो छोटा मोठा व्यवसाय ते सांभाळून तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही येऊन वेळ द्या आणि एकदा येऊन भेटा मग कळेल. चलो पार्लर का ऊपर रेडी कर रे, आणि ह्या ड्रेससाठी येणार आहेत, बघूया. हा, ह्यांना बोलले पार्लरची तयारी करायचंय, ह्या एवढ्या माझ्यापेक्षा देखण्या दिसत आहेत, काय करा?
हो बघा, ऐंशी वर्षाची आहे बघा.
आई शपथ, दृष्ट नको आई वाटतंय का?
बघा.
नाही, मला काय म्हणायचंय की कालपासून आम्हाला हे लग्नाचं ठरल्यानंतर हे आमच्या घरचंच लग्न असल्यासारखं वाटतंय आणि घरचंच आहे.
हा बोला. हा, म्हणजे घरचंच आहे,
हे बघा, आम्ही मेहंदी वगैरे पण कालपासून रंगवली आहे आणि सग
मलाही सांगितलं होतं.
मेहंदी
हो, तेच. आणि उत्साह आमचा उदंड वाहतोय आणि आम्ही खूप आनंदात आहोत आणि खरोखर हो करून घेत आहे, बरोबर.
नाही आणि मेन तुम्ही सगळ्यांसाठी ते करून देता आणि ते सगळं तुम्ही इथं म्हणजे तो एन्जॉय करता
यस, सुख आम्ही त्याच्यामध्ये आहोत, सुखी आनंदी, आणि मला सगळ्यांना भरपूर आनंद आणि आशीर्वाद द्यायचे.
आणि मस्त तयार झाले ते यार सगळ्याजणी. मी लवकर तयार होऊन येते.
आणि काही
नाही नाही खरंच छान तयार झाले. नाही ह्यांना बघितलं ना खरंच सांगते, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना बघितलं ना काय यार इतक्या मस्त एन्जॉय करता ना ते आम्ही बघ. नाही ना हाय करा thank you. हां, किती जणांचं झालं मेकअप? तीन जण. एकीचं पूर्ण रेडी झाले. काय नवरीचं नाव, नवरी ओळख करून दे. कसं केलं मेकअप? हां, छान केलं ना. हां, इकडं आजींची तयारी करतायत आणि इकडं ही ही दुसरी आणि ही तिसरी.
दुसरी नवरी आलं.
का लेट आले का तुम्ही? लांबून आले का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. माझी तयारी कधी
करूया ना आता सोबत एकत्र.
सोबत कसं वाटतंय?
मस्त भारी वाटत.
आणि नैनाने जसं गेल्या वेळेस सांगितलं होतं की आश्रमचं काही असेल तर मी मदत करते, तर तिला परवा फोन केला तर म्हणले वेळ आहे का? तिचं काय काय होतं माहिती नाही, ते बोलते नाही ताई आपण जाऊ. कसं वाटतंय नैना?
मस्त मस्त वाटत.
नेहमी बऱ्याच ठिकाणी आम्ही जे ऑर्डर घेतो त्याच्यामागे काहीतरी काय आम्हाला भेटत असतं, म्हणजे मेन पैशाचं.
हा हा आण आण चालेल. हो चालेल चालेल, ठेव.
पण आजचं जे आहे त्याचं वेगळा आनंद आहे. आणि नैनांनी काहीही काही म्हणजे कुठलाच अमाऊंट न घेता आले. विचारलं आम्ही तुला काय हवं का, का नको सांगितलं का, काय रिझन?
काहीच आणि माझ्याकडे सगळं आहे आणि त्यांच्यासाठी माझ्याकडनं काय हेल्प होत असेल तर मी नक्की.
ओके, हे जे बोलली ते ती करते. अजून एक आहे, आजचा इव्हेंट झाल्यानंतर पुढच्या इव्हेंटला भेटू. आणि खाली सांगितलं आहे जो फॅशन शो करायचा आहे ते आपल्या दोघींना मिळून करायचं आहे. चांगली मोठी जबाबदारी आहे आणि आम्हाला सगळ्यांना तुमची सगळ्यांची मदत लागेल पुढचा जो काही प्रोग्राम करतोय.
चालेल चालेल चालेल, नक्की नक्की
कसं वाटतं ह्या दोघी आलेत म्हणजे?
Hi guys, so this is my first experience to visit this ashram. I literally say कि ये आश्रम बहुत ही अच्छा है और मेरे को यहाँ पे मेकअप करके बाकी सबकी हेल्प करके भी बहुत अच्छा लग रहा है. तो आपसे भी जो कोई हेल्प हो सके प्लीज़ आप भी हेल्प करिएगा. Thank you so much.
इकडे या असिस्टंट, इकडे बघा. ही खूप विचारत होती, हिला डिटेल आम्ही अजून एवढी माहिती नाही दिलो कारण घाईत होतो आम्ही.
लाजते थोडीशी.
लाजते नाही पण ती बरंच चौकशी करत होती, ते मला आवडलं.
मला आवड आहे अशामध्ये.
हा तर चालेल, आम्हाला असेच पाहिजे, म्हणजे इथं येऊन वेळ देणारे आणि कामं करणारे. आणि आजीचा मेकअप करते. आजी पहिल्यांदा करताय मेकअप इथे की केलाय?
हा हा, पहिल्यांदा करते.
हे बघा किती वय आहे?
वय वय काय?
व आ साठ आहे.
आठ आठ आठ.
आणि मस्त तयारी, सगळ्या बाकीच्या पण तयार व्हायला लागलेत. आम्ही तयारी करतो, त्यानंतर कंटिन्यू करू. छान तयारी केली. हिला आरसा दिसत नाही पण मी आरसा आहे. खरंच छान तयारी केली. थांब तुला बॅक कॅमेरा म्हणजे समोरून दाखव. कशी वाटतेस?
हो, अगदी छान.
आवडला?
हो, खूप आवडलं, खूपच आवडलं.
हा नाही खरंच छान केलं नाही ना. म्हणजे म्हणजे मी ॲक्च्युली तिला मदत करते बोले, पण मी खालच्याच वेगळ्याच कामामध्ये, पण मस्त दिसायला लागले म्हणजे कमी
हो, खरंच.
आहे ना माझी मदत करणारे, आहे तुम्ही आहेत ना, तुमच्याच मुलीसाठी आहे.
वेळेत ते तिकडं. आ ए मी पण असते, मी मेन आहे, मी मेन <laughs> मी मेन आहे. असं चिडवते नाही ना, सोबत असंच असतं ना. कधी मला वाद घालण्याच्या भानगडीत पडत नाही. का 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 घालत नाही?
कशाला वाद घालायचा?
घालायचं असतंय बहिणीला. नाही नाही मी म्हणे हा मॅडम, हा तुम्ही म्हणता मॅडम आनंदी बैल आहे माझ्यासमोर असं मला वाटतं.
एक दिवशी जोरात करूया.
नाही नाही खरंच खूप हे करते आणि वेळ कमी. आणि ह्या नवऱ्या का उशिरा येत आहेत माहिती नाही. आम्ही क आपण लवकर पोहोचलो ना.
मग दहाला आम्ही इकडे होतो.
आम्ही कालपासून आम्ही कालपासून प्लॅनिंग करतो मॅडम आपण आठच्या बसने जाऊ असं चालू होतं. तर तयारी तुम्ही पाहताय. तर नैलाला ऑर्डर द्यायचं आहे तुम्हाला, काही असे प्रोग्राम असतील तर करायचे, तर तुम्ही मेन तर व्हिडिओ पाहतीलच. तर पार्लरवाले येणार आहेत सांग.
हो साक्षी.
ओके, काय झालं का? ते तिकडं तयारी चालू आहे. कधी दिलं होतं मॅडमने निरोप? जेव्हा ठरवलं तेव्हा.
जेव्हा ठरवलं तेव्हाच.
हां हां
हा हा
सरका, हेअरस्टाईल आम्ही केलं आहे, मी काहीच नाही केलं.
हा घ्या.
हे बघ, खरंच छान झालं आहे. कशी दिसाले?
लाईनर.
छान दिसायला. हां बघ ग इकडे, एक ही दोन, तिसरी कुठं गेली? ही तिसरी, चौथी, ही चौथी आत्ता आली. ए बस बाळा, तुझं पण पटकन करून घेते.
लेट का आली ग?
काय चौथी नवरी आहे,
हा ते फार लेट आली.
लेट का आली आहे? लेट झाला मग का नाही, तयार होऊन आली ती. आणि हिचं पण करायचं आहे. हे अशी सगळी घाई गडबड चालू आहे. तुझं झालं पूर्ण? जे काही दागिने घालायचे सगळं घालून घे. तुझं पण घालून झालंय ना? ओके, मॅडमनी दिलेलं घातलं का ते वरचं? नाही ना, बाईचं स्पीड जास्त आहे आज, चौघी चौघींना आवरते. नाही नाही, मी शिकवलंय तुला. हा म्हण, हा म्हण, आधी इकडं चेहरा करून हा म्हण. हे जबरदस्तीच. मला गोव्याची आठवण आली. ए पटकन सांगा का, ही मेकअप वाली चांगलं मेकअप केले का?
हो.
चांगलं केलंय? आवडलं? तोंडाने बोलायचंय.
हो हो.
हिला तर नको होतं, पण ही सगळ्यात छान केला हिचा मेकअप. उशिरा का उशिरा आली लग्नाला? स्वतःच्याच लग्नाला उशिरा यायचं हिचा तर.
खूप छान मेकअप केलाय.
हा तर नाही ना, कसा आहे अनुभव आजचा? दरवेळेस ऑर्डर घेऊन जातो ते एक वेगळं असतं, आजचं सगळं वेगळं आहे. चौघी छान दिसत आहेत. तर आम्हाला दोघींना आठवण ठेवा. आणि तुझी झाले नैनाची झाली नाही करेल.
माझी बाकी आहे तयार, मी स्वतः रेडी होऊन गेली.
तर चौघी नवरींना आमच्या दोघींकडून पुढच्या तुमच्या सगळ्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो आम्ही. तर आम्हाला दोघींना लक्षात ठेवा. ही पार्लरवाली आहे, मी शिलाईचं काम करते. तर कधी तुम्हाला काय वाटलं, काही असेल तुमचा प्रोग्राम काही असेल तर आठवण करा नक्की. लक्षात राहू आम्ही
हो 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 हो.
नक्की. हा हे नाही ना, पटकन आवर, फोटो सेशन चालू आहे आणि चौघींचा मेकअप खूप छान झालाय. हे तुमच्या मुंडोळ्या काढून घ्या सगळ्याजणी. हातात ठेवले नवरदेवाचं तुमच्याकडे ठेवावं लागेल. हे उघडून देते. हे बांधून जायचंय, थांब बाळा. हे पकडा, हे पकडा.
तुम्ही काढून ठेवा मुंडोळ्या हातामध्ये. हे घ्या तुमच्या हे तुझे तिची आहे ना, तुझी कुठे? ओके, हा हे तुझ्या हिच्या नवऱ्याची आहे असं. अगं बाई, ए बघा समोरून बघा,
थोडं क्रॉस केलंय असं वाटते मला.
ए बघ, ए सांगा ना समोरून.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे. बघ गच्च बांधू एवढं की अजून गच्च? ठीक आहे. ए पटकन तुझी मुंडोळे दे. हा ये पटकन ये, तुझी दे मुंडोळे. बस इथं, बस बस. ए बघ ग समोरून.
हम्म, बरोबर. थोडस
ये ना, ये ना मदतीला ये समोर जरा.
तुझं बघ, बघ बरं, थोडं थोडंसं वरती घे.
तुझी बघू इकडे ये.
ए वर वर घेते का अजून? हा तिचे आयब्रो दिसत नाही बघ. हा तू चल, ए ये पटकन ये.
ज्यांचं झालंय त्यांनी बाहेर थांबा, म्हणजे एकत्र नेते.
ए हे बघ, थोडं मदत करते आणि बाहेर थांबा.
बाहेर ये, बाहेर ये. बाहेर या.
कलवऱ्या सगळ्या नवऱ्यांसोबत आहेत ह्या आणि ह्या तिघी पार्लरवाल्या मला सोडून मलाच व्हिडिओ घ्यायला सांगते. मी कधी येऊ की नको व्हिडिओमध्ये? कसं येऊ सांग बरं.
इकडे बघा ना, ते कुठे बघायला लागल्यात.
इकडे बघा कॅमेराकडे. हा चला पटकन तयार हो, पटकन ना लवकर चल चल. अक्षदा पडा लागलेत, नवऱ्या गेल्यात, आम्ही तयारी केलो, आमची पण तयारी घाईघाईमध्ये केलो. चला लवकर लवकर. किती करा शेवटी गडबड होतेच आमच्या लास्ट याला. हे सगळ्या लग्नात होत आहे नाही ना कामं करणाऱ्यांचे. पर ही तर बिचारी जीन्स आणि जीन्स आणि जीन्स आणि टॉपरच असते, कधीच मला नाही वाटत तयार होते. मॅडम बोलतात दहा मिनिटात तुम्ही तयार व्हा, मला कारण सांगू नका. तिकडे नाही गप्पा बस.
पाच मिनिटात झालंय मी तयार.
ताट अक्षतांचं हात वर कर मिळाला असेल तर. नवग्रह देवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. एतत् कर्म प्रधान देवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो विघ्नविघ्नः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपतिघ्न उपशान्तये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजय सरस्वती ब्रह्म्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये अभिसिद्धार्थं मोचतो यासुरग्रहैः सर्वविघ्नहरतस्मै श्री गणाधिपतये नमः. सर्वेष्वार्थकार्येषु श्री गुणेश्वरः वक्रतुण्ड महाकाय श्रीगुरुनम प्रभु निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वमेव च. सप्तम विघ्न राजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालस्य यः समर्पयेत तस्य विद्या भवेत् सर्वा गणेश.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी वेदिका क्षिप्रा वेतवे कुर्वन्तु मे मंगलम्.
परिवेदितो विजयते भूयात् भेट दोन्ही जीवांचे स्नान शुभलग्न सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चिंतन शुभलग्न सावधान उमा महेश्वर चिंतन शुभलग्न सावधान अति सावधान शुभलग्न सावधान.
एक मिनिट.
सहस्रकोटि युगधारणे नमो नमः.
आमच्याकडे बघा एक मिनिट.
सगळ्या जणी
सामे सामे लुक.
इकडे बघा.
पाहुणे जेवलेत का हे बघायचंच नाही. संतो जेवणाला चालू केला. सर बोलतायत कुठं आहेत, मी म्हणलं आहे. काय काय आहे खास?
छान आहे. हे खाल्लं नाही आपण, हे छान आहे आणि इकडे चहा नसतो.
जेवा जेवा जेवा. हां, जेवणामध्ये डाळ भात पुरी वांग्याची भाजी, ढोकळा छान आहे ना, आणि गुलाबजामुन.
हो, छान मेनू आहे.
काय लग्नाचं धावपळ कसं आहे, जेवण कसं आहे?
मस्त आहे.
मस्त आहे.
जेवणाचं तर विचारायलाच नको, रोज चांगलं असतं.
रोजच आहे. काय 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 मजा आहे तुमची.
काल पुरणाची पोळी, काल हे होतं, लापशी होती काल, लापशी होती, परवा पुरणाची पोळी होती.
काय होतं?
हा मग
अरे बापरे, हे रोजचं वेगवेगळं छान छान खाताय म्हणजे तुम्ही. इथलेच नाहीत म्हणले, आत्ता दिसले मस्त आहे तयार
उलटी नसली.
घाईमध्ये. <laughs>
पत्रकारांना धन्यवाद. संतोष आणि दीपाली आहेत, बाकी जे नाही आले त्यांना पण आम्ही मिस करतोय आणि सगळे आश्रम बरोबर जोडलेला आहे, इनरव्हील तर बरोबर असतात नेहमी, म्हणून सगळ्यांना भरपूर धन्यवाद. आणि असंच प्रेम करत राहा आश्रमाला आणि जितकं प्रचार करता येईल तितकं आपण लोकांची सेवा करत राहू. गोसावी गुरुजींना मी धन्यवाद सांगितले. आणि इनरव्हील क्लबला विसरता येत नाहीये, सगळं इथे आमचा ग्रुप बसलेला आहे. आमची प्रेसिडेंट प्रीती आहे, सेक्रेटरी विनीता, शमीम कुठे गेली, पास्ट प्रेसिडेंट शमीम, आमची मंजू पास्ट प्रेसिडेंट आणि जिल्ह्यावर आहे, खूप मोठी पोस्ट आहे तिची पण. सगळ्या पास्ट प्रेसिडेंट, आमचे मेंबर्स, सगळ्यांनी खूप सपोर्ट केलाय ह्याचा. आणि इनरव्हील आणि आश्रम असं दोन्ही मिळून हा कार्यक्रम केलाय लग्नाचा. चार जोडप्यांचा लग्न झालंय, खूप छान झालंय. तुम्हाला सगळ्यांना भरपूर आशीर्वाद आणि धन्यवाद. सगळ्यांची ह्याच्यात मदत खूप झालेली आहे. उल्हास इकडे ये, त्यांची मिसेस आहे, बहीण आहे, यांची बहीण इकडे आहे, बहीण आणि तिचे मिस्टर ते आजारी आहेत म्हणून आपल्याकडे आहेत. यांनी आजचं जेवण स्पॉन्सर केलंय. खूप खूप धन्यवाद आणि खूप आशीर्वाद. आपल्या मेंबर्सनी सपोर्ट केलेला आहे. मंजू आहे, प्रीती आहे, प्रीतीची आई मनीषा संचे आहे, तनुजा आहे, वर्षा शेट्टी आहे, कल्पना शर्मा, येस. आणि शमीमनी व्हॉलंटरी हेल्प खूप केली, कालपासून माझा बरोबर आहे. प्रतिमा आप सब आए टाइम पे, अरुण पण आहेत, अरुण येस. कुणी नाव राहिलं असेल तर प्लीज, पण प्रत्येक जणाला भरपूर आशीर्वाद मिळाले आईबाबांचे आणि या सगळ्या जोडप्यांचे. आणि धीरजनी मंगळसूत्र स्पॉन्सर केलंय. माझी मावशी नलिनी मोदी तिने कन्यादानचं दिलं. हा, सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम केलाय. अजूनही आपण पूर्ण करू आणि दरवर्षी हा कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे. रश्मी, रश्मी आपलीच आहे, पण तिने पण फुलांचं आणि दक्षिणेचं तिने केलंय. Thank you so much, thank you so much everyone.
कसं केलं नाही ना मेकअप?
खूपच छान केलं आणि अगदी मनापासून आणि इतका वेळ दिलाय. तुमच्यामुळे आमच्या नवरी सजल्या सगळ्या आणि ईश्वराचा ईश्वराकडे प्रार्थना करते तुझी भरभराटी होऊ दे, तुझं खूप छान तुझं पार्लर चालू दे.
नाही नाही, तिचं आहे.
आणि पालघरला पण सुरू, मी गेल्या वेळेस पण बोलली, पुन्हा बोलते, असे आणि असाच प्रेम असू दे आश्रमावर.
आम्ही येणार आहे पालघरला पण. नाही म्हणजे ती मनापासून बोलली, केलं पण आणि ते आवडलं पण, म्हणजे व्यवस्थित.
खूप मनापासून केलंय आणि छान सजल्या.
कारण गेल्या
म्हणजे मी सगळ्यांना आवाहन करते नैनाकडे अवश्य एकदा तरी या.
आणि अशीच भेट द्या. आणि जसं नैना जुडले माझ्यामुळे, जेवढे जमतील आपण तेवढे जुडूया ना पुढे पुढे.
आणि सुरेखाला मनापासून धन्यवाद का ती सगळ्यांना जोडते आश्रम बरोबर आणि इतका छान प्रचार करते, म्हणजे एक मला छान बहीण मिळाली आहे.
नाही नाही ते आपलंच. अरे तुम्ही करता, ए ह्या करता त्याच्या मानाने आपण किती कमी करतो.
खूप आशीर्वाद.
आत्ताच चर्चा तीच झाली, वयामानाने खूप असते.
तुम्ही सगळे माझी ताकद आहे.
नाही ते आहे. जोडप्यांना आता जेवणासाठी बसवलंय, तर सगळे ह्या वाढतायत. हे बघा, एक भूक लागली आहे का तुम्हाला? नाही नाही, लग्न झालं की भूक लागत नाही असं ऐकलंय मी. नक्की लागली भूक का पोट भरलंय लग्न झालंय म्हणून?
નામ બોલવાનું કઈક શું જોડકણું.
हा, आणि आम्हाला जेवले का नाही विचारत पण नाही येथे. हा, अरे गोड भरवायचं असतंय. हा, आधी खाल्लं गोड? किती काही रे तुम्हाला सगळ्यांना. जेवा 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 जेवा. विचारा तरी आम्हाला जेवलेत का म्हणून. हाय हे बघ, मी विचारल्यावर मग विचारते तुम्ही जेवले का. ही नवरी तर बोलतच नाही. बाई बोल की जरा. हा काय चाललंय हिचं सगळं? ती लाजते, तू नाही लाजत? नाही. जेवण झालेत, आता उखाणा घेतायत. जोरात घ्यायचंय, नाही उखाणा घेतला तर सोडणार नाहीये. आणि वरून पण सगळ्या जण ऐकतात. चला घ्या.
मुलगी काली असो या गोरी, राग नाही रूपाचा. मुलगी काळी असो या गोरी, राग नाही रूपाचा. सुगंधाचं नाव घेतो, संसार करेल सुखाचा.
अरे मस्त, इकडे सगळे उभे आहेत. नाही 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 नाही, हिच्या हातात माहीत घे. उखाणा नाही तर साधं तरी नाव घे.
रोहित.
काय रे बाबा, कशी बायको तुझी? हा, तिचं साधं नाव घे, साधं नाव घे. हा हा ठीक आहे.
अनिशा.
अगं बाई, हे कलवऱ्या बघा, हे आत्ता उखाणे ऐकतात. कसं मग कोण आहे छान उखाणा घेतात, त्यांनाच घ्यायला लावते आता मी.
गहू तांदळाने भरले सूप, विनोदरावांचं नाव घेते. विनोदरावांचा स्वभाव आहे भारी खूप.
आहे मस्त घेतला. चला thank you. हा आहे नाही त्यांनी घेतलं, एवढं कमी आवाजात घेतलं की विचार द्या माईक. असं नसतं, लग्न केलं तर बायकोचं नाव जोरात घ्यायचं. हा हा आलं जेव जेवण दिलं आपण पोटभर त्यांना.
अनिशा.
उखाणा येतोय ना? हा चल, खडखड खणखणीत घे.
मला आवडते पालकची भाजी, दीपक माझा मालिक.
द्या त्यांना.
ह्यांना नाही तुम्ही बोला.
नाही येत, त्यांचं पण हीच बोलते. हे असं कसं?
गुजराती बोलतात ना, ह्यांना समजत नाही.
हाँ ठीक है ठीक है, हाँ हाँ हाँ, गुजराती में बोलो चलेगा, हमको आता है. उसका नाम तो पता है ना, वो भी ले सकते हैं. नाम लो. हर्षला. आता सलीम थोडं बंद कर की गाडी, उकाणे घेत आहेत, त्याचं वेगळंच चाललंय. हं, द्या या जोडप्याला. हर्षला थोडं पुढे या, एवढं हे खाली जात आहे ते. हां, बायको शिकवते नवऱ्याला उखाणा, आत्ता शिकवायला लागली ते. काय ग आत्ता शिकवायला लागलेस नवऱ्याला? हॅलो हॅलो बोल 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 बोल. एवढ्या सगळ्या लोकात लग्न करून घेतलायस बाबा, उखाणा घ्यायला काय चाललंय? हा
मेथीची जान्हवी माझी प्रीतीची.
जोरात, भाजीत भाजी. हा
आणि
थांब, भाजीत भाजी
भाजीत भाजी मेथीची जान्हवी माझी प्रीतीची.
मेथीची. हा हे घे.
दारासमोर काढली सुंदर रांगोळी फुलांची, निहालरावांचं नाव घेते सून मी राठोडांची.
सगळ्यांना ऐकू आलं की परत घ्यायला लावायचं? परत घ्या. कुणाला? अरे तिचा खणखणीत आलाय नवरदेवाचं ना, पोट नाही भरलं, परत जीव वाढू दे. वाढायचं का परत? आ लाजतात आमच्यापासून काय लाजायचंय? हा घेणार आहे परत. <laughs> आजचा जो लग्नविधी इथं सोहळा पार पडला त्या घरी आले मी आणि आता एक दोन फोटो काढायचे होते. ह्या साडीचं मला रील बनवायचा होता, तो बनवून घेतला. आत्ता आवरते आणि त्यानंतर मी कामाला लागते, कारण मला एक परकर पोलकं शिवायचं आहे आणि एक नऊवारी शिवायचे आहे. त्यानंतर ॲन्युअल डेचे ड्रेसेस आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.